किरकोळ वाटणारा डोक्याचा आघात हा काही वेळा जीवघेणा असू शकतो. कवटीला जरी काही मार लागला नसेल तरी कवटीच्या आतमध्ये काय झालंय हे बऱ्याच वेळा स्कॅन केल्याशिवाय समजत नाही. ब्रेनमधली concussion किंवा brain hemorrhage म्हणजे काय? मेंदूला आघात झाल्यानंतर गोल्डन आवरमध्ये उपचारांचं महत्त्व काय? neurosurgery जर आपण वेळेत केली तर रुग्णाला येणारं वंध्यत्व हे आपण टाळू शकतो, हे तुम्हाला माहिती आहे का? गोल्डन आवरमध्ये जर मेंदूची शस्त्रक्रिया झाली तर भविष्यात रुग्णाला येणारं अपंगत्व हे आपण टाळू शकतो. नमस्कार, मी Dr Ravindra Patil, director आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल की मेंदूची इजा म्हणजे काय असतं, गोल्डन आवरमध्ये उपचार करण्याचं महत्त्व काय, मेंदूचं स्कॅनिंग हे अपघात झाल्यानंतर करणं का आवश्यक असतं आणि सगळ्यात महत्त्वाचा धडा शिकवेल तो म्हणजे लवकर उपचार म्हणजे मेंदूची सुरक्षितता आणि जितका उशीर तितका हा आजार जीवघेणा. मेंदू हा आपल्या शरीरातील अतिशय नाजूक अवयव आहे आणि तो अतिशय संरक्षक अशा कवटीच्या आतमध्ये ठेवलेला असतो. पण बऱ्याच वेळा अपघातामुळं कवटीच्या आतमध्ये सुद्धा मेंदूला इजा होते, रक्तस्राव होतो. आता अगदी किरकोळ इजासुद्धा एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बदलू शकतात, त्याची फंक्शनॅलिटी घालवू शकतात. त्यामुळं मेंदूच्या इजेचं महत्त्व हे रुग्णा आयुष्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. आता मेंदूच्या इजा कशामुळे होतात? अगदी रस्ते अपघात, घरामध्ये किरकोळ होणारे अपघात किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी होणारे अपघात, तर ह्याच्यामुळं तुमच्या मेंदूला इजा होऊ शकते. मेंदूला इजा झाली तर त्याची लवकर ट्रीटमेंट होणं, त्याला लवकर न्यूरोसर्जिकल केअर मिळणं हे अत्यंत आवश्यक असतं. त्याचं महत्त्व काय किंवा गोल्डन आवरमध्ये ट्रीटमेंट घेण्याचं महत्त्व काय, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या शरीरातील सर्वात नाजूक अवयव म्हणजे मेंदू. भले तो एका अतिशय सुरक्षित ठिकाणी म्हणजे आपल्या कवटीच्या आतमध्ये ठेवला गेलेला असेल, पण तरी बऱ्याच वेळा अपघातानं अशा मेंदूला इजा होते आणि ही इजा झाली तर हा अवयव नाजूक असल्यामुळं त्याचे कॉम्प्लिकेशन्स हे फार मोठे आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा रुग्णाचा मृत्यू होणं, अपंगत्व येणं किंवा बऱ्याच वेळा न्यूरो डेफिसिट्स म्हणजे काही गोष्टी करण्यामध्ये मर्यादा येणं, हे सगळे प्रॉब्लेम्स ह्या मेंदूच्या इजेमध्ये होऊ शकतात. मेंदूची इजा कोणत्या प्रकारच्या असतात, त्यांना वेळेत उपचार करणं का महत्त्वाचं असतं, त्यांचे इलाज कशा स्वरूपाचे असतात, मेंदूची दुखापत कशी होते. मेंदू कवटीमध्ये सुरक्षितरित्या जरी असला तरी जोरदार धक्का बसला तरी त्यामध्ये सूज, रक्तस्राव किंवा मेंदूच्या पेशींना इजा होणं. मेंदूच्या दुखापतीचे बरेच प्रकार आहेत. म्हणजे concussion म्हणजे तुमचा मेंदू नुसता हलतो, किंवा कंटुजन म्हणजे मेंदूला एखादी जखम होते किंवा रक्तस्राव होतो.
त्याचबरोबर कवटीच्या आतल्या भागामध्ये मेंदूला रक्तस्राव होऊ शकतो आणि डिफ्यूज ॲक्झोनल इंजुरी, की ज्याच्यामुळं जोरदार इंजुरीमुळं मेंदूची रोटेशन इंजुरी होते आणि त्यामुळं मेंदूतल्या नाजूक पेशींना इजा होते. तर अशा प्रत्येक वेळी जर वेळेत उपचार नाही मिळाले तर मेंदूवरचा दाब वाढू शकतो, मेंदूतल्या पेशी मरू शकतात आणि रुग्णाची अवस्था ही अत्यंत क्रिटिकल होऊ शकते. त्वरित न्यूरोसर्जिकल तपासणी का आवश्यक असते? कारण अपघात किंवा आघातानंतर दिसणारी लक्षणं ही वेळेनुसार बदलत राहतात. म्हणजे सुरुवातीला बऱ्याच वेळा रुग्ण नॉर्मल असू शकतो, पण काही तासामध्ये त्याची तब्येत बिघडू शकते. त्यामुळे त्वरित एखाद्या न्यूरोसर्जनना अशा रुग्णाला बघणं हे अत्यंत आवश्यक असतं. मग ते त्याची तपासणी करतील, त्याचा CT scan किंवा MRI करून घेतील, त्याचे प्युपिलरी रिफ्लेक्सेस किंवा मेंदूतील प्रेशर ह्याचं मूल्यांकन केलं जाईल. बऱ्याच वेळा झालेला रक्तस्राव किंवा सूज असेल किंवा विकृती असेल तर त्याचं निदान वेळेत करता येणं शक्य आहे आणि ह्याचं निदान जर लवकर झालं तर पुढची गुंतागुंत आपल्याला टाळता येते. लवकर शस्त्रक्रियेमुळे काय फायदे होतात? अनेक मेंदूच्या दुखापतीमध्ये शस्त्रक्रिया ही अत्यावश्यक असते. उदाहरणार्थ मोठा रक्तस्राव झाला आहे किंवा सूज किंवा कवटीच्या आतला दाब वाढला आहे, तर अशावेळी मेंदूची जर इजा असेल अशा प्रकारची, तर वेळेत शस्त्रक्रिया नाही झाली तर रुग्ण दगावणार किंवा मेंदूचं एखादं काम आहे ते परमनंटली डॅमेज होणार. म्हणून लवकर शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, मेंदूतला दाब आहे तो लवकर कमी होतो, त्याचबरोबर जे काही ब्लिडिंग आहे म्हणजे रक्तस्राव आहे तर ते आपल्याला कंट्रोल करता येतं. अजून काय होतं तर दुय्यम ज्या सेकंडरी इंजुरीज आहेत मेंदूला, ह्या प्रेशर वाढल्यामुळं किंवा ह्या रक्तस्रावामुळं, तर त्या आपल्याला कमीत कमी ठेवता येतात. रुग्ण जगण्याची शक्यता वाढते, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण काय आहे की जर वेळेवर शस्त्रक्रिया केली तर मेंदूची जी दुखापत आहे ती आपल्याला लिमिटेड ठेवता येते. आणि बऱ्याच वेळा दीर्घकालीन जे परिणाम असतात, म्हणजे बऱ्याच वेळा रुग्णांना अपघातानंतर चालण्यावर परिणाम होतो किंवा बोलण्यावर परिणाम होतो, स्मृतीवर परिणाम होतो, कॉन्सन्ट्रेशनवर परिणाम होतो. तर ह्या ज्या काही मेंदूच्या क्षमता आहेत तर ह्या वाचवण्याचा सगळ्यात चांगला गोल्डन चान्स कधी, तर तुमची शस्त्रक्रिया जर लवकर झाली तर. समजा एखाद्या व्यक्तीला मेंदूच्या इजेनंतर उपचार उशिरा मिळाला तर काय होऊ शकतं, त्याचं श्वासोश्वासाचं जे केंद्र आहे मेंदूतलं तर ते दबलं जाऊ शकतं, त्याच्यामुळं तो अरेस्ट म्हणजे त्याचा मृत्यू होऊ शकतो. त्याचबरोबर रक्तदाब किंवा हार्टचं जे काय आहे नियंत्रण तर ते जाऊ शकतं. रुग्ण कोमामध्ये जाण्याची शक्यता वाढते, त्याला पक्षाघात म्हणजे लकवा हे व्हायची शक्यता जास्त राहते. आणि बऱ्याच वेळा जर अशा रुग्णाला वेळेत उपचार मिळाले नाहीत तर मात्र रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो.
तर ह्यासाठीच जे काही इंटरनॅशनल स्टँडर्ड ठरलेत तर मेंदूच्या उपचारासाठी, तर त्याच्यामध्ये गोल्डन आवरचं महत्त्व हे सर्वात जास्त आहे. म्हणजे अपघातानंतर जे सुरुवातीचा तासाचा कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये रुग्णाला म्हणजेच गोल्डन आवरमध्ये जे उपचार आहेत ते योग्य ठिकाणी आणि योग्य वेळेमध्ये मिळणं हे अत्यंत आवश्यक असतं. समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची टीम ही अशा रुग्णांना गोल्डन आवरमध्ये उपचार देण्यासाठी ही सदैव कटिबद्ध असते, सदैव तयार असते. म्हणजे तुमचा रुग्ण ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये येतो तर त्या रुग्णाला जर शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल तर अर्ध्या तासामध्ये रुग्णाला शस्त्रक्रिया घेण्याची जी काही गरज असते तर ती आपली तयारी असते. त्याचबरोबर आमचे न्यूरोसर्जन असतील किंवा भूलतज्ज्ञ डॉक्टर असतील किंवा ऑपरेशनसाठी जी काही तयारी करणारी टीम असते तर ती या ठिकाणी सदैव तयार असते. त्यामुळे ज्या रुग्णाला गोल्डन आवरमध्ये उपचार गरजेचे असतात तर त्या रुग्णाला तसे मिळण्याची पूर्ण खात्री ही समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आपल्याला देत असतं. आधुनिक न्यूरोसर्जिकल साधनांचा प्रभाव काय आहे? आता पूर्वी जे काही मेंदूच्या शस्त्रक्रिया व्हायच्या किंवा उपचार व्हायचे तर ते बरेचसे फक्त CT scan आणि MRI म्हणजे ह्या तंत्रज्ञानावर आधारित, इमेजिंगवर आधारित उपचार असायचे. पण त्याच्यामध्ये आता बराच बदल घडलेला आहे. म्हणजे आता इंट्रा ऑपरेटिव्ह अल्ट्रासाऊंड म्हणजे ऑपरेशनच्या मध्ये सोनोग्राफी करून ऑपरेशनचे डिसिजन्स घेणं, त्याचबरोबर न्यूरो नेव्हिगेशन, जसं एखाद्या ठिकाणी आपण गुगल मॅप वापरतो एखाद्या लोकेशनला जाण्यासाठी अचूकपणे, तर त्याचप्रमाणे मेंदूमधील एखाद्या लोकेशनला असणारी पॅथॉलॉजी ट्रीट करण्यासाठी अचूक तंत्रज्ञान वापरणं म्हणजे न्यूरो नेव्हिगेशन, किंवा ICP monitoring म्हणजे मेंदूतलं प्रेशर मॉनिटर करणं, आणि ॲडव्हान्स मायक्रोस्कोप म्हणजे जिथं मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्निफिकेशन करून मेंदूची आतली शस्त्रक्रिया करण्यात येते की जेणेकरून नॉर्मल मेंदूच्या पेशींना इजा होण्याची शक्यता कमी असते. तर ह्या सुविधा जर उपलब्ध असतील तर तुमच्या रुग्णाची शस्त्रक्रिया ही अधिक अचूक असते. मेंदूच्या इजेमध्ये कुटुंबियांची काय भूमिका राहते? कसं आहे की ब्रेन इंजुरीमध्ये कुटुंबियांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे रुग्णाला त्वरित न्यूरोसर्जिकल सेंटरकडे नेणं, त्याची लक्षणं नीट सांगणं आणि पूर्वीची वैद्यकीय माहिती देणं, ह्यामुळं उपचार प्रक्रिया ही ती जलद होत राहते. कसं आहे, काही वेळा आम्ही बघतो की गंभीर आघातानंतर कधी पण असं थोडा वेळ वाट पाहू किंवा जरा विश्रांती घेतली तर बरं वाटेल, तर अशा मिसकन्सेप्शनमध्ये कधीही राहणं हे धोक्याचंच असतं. उलट्या येत असतील, झोप लागत नसेल, डोकेदुखी वाढत असतील, उचकी लागत असेल, चालण्यामध्ये रुग्णाच्या बिघाड होत असेल, मनाचा गोंधळ होत असेल किंवा शरीराच्या एखाद्या भागातील शक्ती कमी होत असेल, तर ही अशी जी काही सगळी लक्षणं असतात ही सगळी लक्षणं ही मेंदूच्या गंभीर इजेकडे बोट दाखवतात आणि अशावेळी तुम्हाला त्वरित neurosurgery सेंटरकडे जाणं हे अत्यंत आवश्यक असतं.
वेळेवर उपचार करण्याचे फायदे कसं आहे की तुमच्या रुग्णाला जर वेळेत उपचार मिळाले तर काय होतं की तुमच्या रुग्णाचा आयुष्यातला कालावधी आहे तो अगदी कमीत कमी राहतो. त्यामुळे कुटुंबाचा आर्थिक आणि मानसिक भार कमी होऊन जातो. लाँग टर्म डिसॅबिलिटी म्हणजे रुग्णाला येणारं अपंगत्व आहे ते टाळता येणं शक्य आहे. त्याचबरोबर रिहॅबिलिटेशन म्हणजे पुनर्वसन हे लवकर आणि प्रभावी होतं. मानसिक स्वास्थ्य बिघडणं, स्मृतिभ्रंश किंवा व्यक्तिमत्वातले बदल हे जे काही म्हणजे इजानंतरसुद्धा जे काही सायकोलॉजिकल फॅक्टर्स असतात रुग्णामध्ये, तर हे काही वेळ आपल्याला कमी करता येतं. मेंदूची दुखापत ही गंभीर मानली जाते आणि रुग्णाला वेळेत उपचार एखाद्या न्यूरोसर्जिकल सेंटरमध्ये जर मिळाले तर रुग्णाचे प्राण आपण वाचवू शकतो. त्याचबरोबर रुग्णाला येणारं भविष्यातलं अपंगत्व किंवा इतर कॉम्प्लिकेशन्स हे सुद्धा कमीत कमी ठेवता येतात. त्यामुळे जर तुमच्या रुग्णाला मेंदूत दुखापत असेल तर तुम्ही तत्परता आणि समयसूचकता दाखवण्याची आवश्यकता असते आणि तुमच्या रुग्णासाठी तुम्ही जलद रीतीने योग्य निर्णय घेणं हे आवश्यक असतं. त्याचबरोबर त्या रुग्णाला जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध होणं, त्याला जलद neurosurgery उपलब्ध होणं ह्याचीसुद्धा खात्री करणं हे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.